दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला विली तू जीवा पाड माया, आम्हाला विली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, आम्हासाठी झिजली तुझी थोर काया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाचे गीत सांगते, केले तूच बा हित सांगते. हे शब्द अपुरे तुझे गुण गाया, हे शब्द अपुरे तुझे गुण गाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
तथा धरण्याचे कार्यकर्ते प्रेमचंद्रजी अकादे
गुलाब.
जिल्हा सचिव तथा केंद्रीय शिक्षिका माधुरीताई चोरपगार यांचं स्वागत. मायाताई वानखडे यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चोरपगार यांचं स्वागत करावं. प्राध्यापक प्रकाश बोरकर साहेब यांचं स्वागत या ठिकाणी चंदूभाऊ करतील अशी मी त्यांना विनंती. या ठिकाणी.
वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलभाऊ वानखडे, अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाशजी बोरकर, तसेच महिला शाखेच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा मायाताई धांदे, केंद्रीय शिक्षिका माधुरीताई चोरपगार आणि पूर्ण धम्ममंच या सर्वांना जयभीम करतो. भारतीय बौद्ध महासभेची तालुका कार्यकारिणी पुनर्गठित होण्यासाठी आपण काही दिवसाच्या आधी जी बैठक बोलावली होती त्या बैठकीत ठरलेलं होतं का आजच्या बैठकीत उपस्थित राहून जास्तीत जास्त संख्येने आपण दोन्हीही कार्यकारिण्या तयार करायच्या होत्या आणि त्या हिशोबानं सगळ्यांना फोन मेसेज हे सर्व झालं करायसाठी तयार आहेत. त्या सर्वांनी तसं म्हटलेलंही आहे. तेव्हा या नवीन कार्यकारिणीत काही जुने पदाधिकारी, काही नवे पदाधिकारी आणि असे काही लोक पुन्हा तयार होऊन या दोन्ही कार्यकारिण्या मजबूत बनतील आणि पूर्ण तालुक्यात जिथे जिथे गाव आहे त्या प्रत्येक गावात महिलांची आणि पुरुषांची कार्यकारिणी निर्माण होईल. आणि हा भारतीय बौद्ध महासभेचा जसं वरठेपासून वानखडेपर्यंतचा जो कार्यकाळ खाली पेस राहिली होती, सुनील भाऊने बरोबर नऊ वर्षापर्यंत म्हणजे तीनदा या चांदूर रेल्वे तालुक्याचं अध्यक्षपद सांभाळलं आणि तालुक्यात चांदूर रेल्वे तालुका हा जो आपला आहे या तालुक्यात बौद्ध महासभेचं जे काम आहे त्याच्या कार्यकाळात भरपूर प्रमाणात चांगल्या पद्धतीनं होतं, फक्त त्यांना वेळ देता आला नाही. त्याचं कारण असं होतं की त्यांची जी ड्युटी होती आपली तर ते त्यांच्या परीने होईल तेवढा या संस्थेसाठी दिलेला आहे. तेव्हा येणाऱ्या कार्यकारिणीत आपल्यापाशी ज्याच्या पायाला चाका आहे असा अध्यक्ष भेटणार आहे, त्याच्या ज्यानं आपली कार्यकारिणी चांगली वेगात कार्यकारिणीला शुभेच्छा देतो. अमरावती जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे येऊन या कार्यकारिणीला प्रेरित केलं, मार्गदर्शन करतील त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. थांबतो. जय भीम.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, आई सावित्री, आई भीमाई यांना माझे त्रिवार वंदन. आणि आजच्या या अत्यंत मोलाच्या आणि सुवर्ण संधीच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष सुनील भाऊ वानखडे, आमच्या पण त्यांचा अध्यक्षांचा काळ, त्यांनी जो बाबासाहेबांनंतर केलेला अध्यक्षांचा काळ सांगतो, मीराताईंचा काळ सांगतो आणि आत्ता सध्या जे आपल्या समता सैनिक दलाचे प्रमुख आणि संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष भीमराव यशवंतरावजी आंबेडकर हे जे इथं या संस्थेचा कारभार सांभाळतात सल्लागार म्हणून आपले बाळा जे इथपर्यंत भारतीय बौद्ध महासभा आलेली आहे आणि याचं कोण कोण किती वर्ष झाले कार्य केलेलं आहे हे सांगणं फार काळाची गरज आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेचं नाव घेऊन बरेच लोक आता समाजामध्ये फिरत आहेत आणि आमची पण भारतीय बौद्ध महासभा अजिबात नाही. सूर्य की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संस्था आहे आणि तिथून तर आजपर्यंत आपल्या चांदूर रेल्वेपर्यंत जीही पोहोचलेली आहे ती आम्ही जे इथं उपस्थित आहेत ते आणि या गावात घरी बसणं स्वतःला अर्पण करायला तयार आहोत, कारण जेही जगतो ते आम्ही यांच्यामुळे जगतो. म्हणून या कार्यक्रमाचे संजय भाऊ चौरपगार तब्येत बरी नसल्यामुळे तुमच्यापर्यंत आज पोहोचू शकले नाही, पण आजही ते आपलं काम घरी बसूनही तत्परतेनं करायचे. सर्व जे रेकॉर्ड नेहमी तुम्ही सर्व भटकर सरांची कामगिरी आहे. मीनाताई आठवले ह्या केंद्रीय शिक्षिका असून संस्कार विभाग विभागाच्या जिल्ह्यावर आहेत. हे असे सगळे लोक तुम्हाला मिळालेले आहेत. तसं अशी नाही की ती निस्वार्थी कुठं काम करत असेल, आपण या संस्थेत निस्वार्थीपणे काम करतो. मला मला तुमचं खूप अभिनंदन करावं वाटते. आठवले सरांनी सांगितलं की मी खूप फोन केले पण एवढे लोक आले, आपल्याला आलेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा अभिनंदन करते. आणि इथे जे हे तालुक्याची आपली आणि पुरुषांची दोन्ही समित्या आपण इथं गठीत करणार आहोत. बघा तुमचे हात किती बळकट होणार आहे. एकवीस महिला तालुक्यातील जेव्हा या तालुक्यामध्ये बेचाळीस लोक भारतीय बौद्ध महासभेचे फिरतील तेव्हा लोकांना कळणार आहे की ही भारतीय बौद्ध महासभा म्हणजे नेमकी अजून ज्यांच्यापर्यंत पोहोचले नाही त्यांना कळणार आहे की हे नेमकी कशी आहे आणि याचे कार्यपद्धती कशी आहे. आपण आपल्या मनानं काहीही करू शकत नाही, वरिष्ठां वरिष्ठांच्या आदेशाशिवाय आपण इथं काहीही करू शकत नाही. एवढी निस्वार्थ ही संस्था काम करत आहे. दुसरं आहे की आपण याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे. मी जिथं जातो तिथं प्रश्न हा मिळते की याच्यातून आम्हाला काय मिळणार आहे. कारण तेव्हाचा काळ बाबासाहेबांच्या काळातला असा होता की लोक मिळायची आशा करत नव्हते. आम्हाला बाबासाहेबच सर्व काही देऊन जातील आणि दिलंही आहे म्हणून त्यांना मिळायची आशा नव्हती. पण आज समाजाची परिस्थिती बदललेली आहे, आम्हाला काय मिळणार आहे. त्यांना एकच आपण सांगू आहे की जे तुझं अस्तित्व आहे जे तू आहेस, तुझी घर, बिल्डिंग, गाडी, घोडी हे नाही, पण तुझं माणूस म्हणून जे अस्तित्व आहे ते या भारतीय बौद्ध महासभेमध्ये मिळणार आहे. तू किती इमानदार आहेस, तू किती चांगला आहेस, याची जर तुला कमाई करायची असेल, हे जर स्वतःचं अस्तित्व तुला करायचं असेल तर तू भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करशील. आणि ज्या बापाचं ओझं आपल्यावर आहे, ज्या बापानं आपल्याला जे पालनपोषण केलेलं आहे, आपल्या आई वडिला पलीकडेही जे दिलेलं आहे, त्या बापासोबत थोडी तरी इमानदारी दाखवून पुण्यकर्मास तू सहभागी होशील, हे मात्र त्याला आपण नक्की समजावून सांगा. कारण आज तुझ्या ही बिल्डिंग, तुझं हे घर जे उभं आहे ते तुझं नाही आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आहे. म्हणून तू या संस्थेत काम कर आणि या संस्थेत काम करून तुझ्या लेकरापासून जेही संस्कार तू देऊ शकले नसतील तेही संस्कार भारतीय बौद्ध महासभा देणार आहे. महिलांना देणार आहे, पुरुषांनाही देणार आहे, बालकांनाही देणार आहे. संपूर्ण गावाला जर तुम्हाला विश्व बनवायचं असेल तर तुम्ही या भारतीय बौद्ध महासभेमध्ये सामील व्हा. आणि सामील व्हा हे सांगायची वेळच येऊ देऊ नका, कारण तुम्ही ऑलरेडी जेही तुम्हाला ओळखले जाते ते भारतीय बौद्ध महासभेमुळेच ओळखले जाते. कारण तुम्ही पूर्वीचे महार आणि आताचे बौद्ध जे झाले तुम्ही या भारतीय बौद्ध महासभेमुळेच झालेले आहात. भारतीय बौद्ध महासभा जर बाबासाहेबांनी आधी स्थापन केली नसती आणि नंतर आपल्याला धम्मदीक्षा भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली मिळालेली आहे आजही. आणि दुसरं पहा, काळ बदलत चाललेला आहे. आत्ता तुम्ही पेपरमध्ये बातम्या ऐकल्या असतील, कुणब्यांचं सर्टिफिकेट मिळालं मग आम्ही मराठा नाही आहो, आम्ही कुणबी आहो. महासभेमध्ये आले नाही तर उद्या ही परिस्थिती तुमच्यावरही येऊ शकते. बाबासाहेबांनी घटनेत लिहून ठेवलं आहे, म्हणूनच आज तुम्ही एवढ्या सन्मानानं जगत आहात. पण तुम्ही याला जर जपलं नाही तर उद्या तुम्ही तुमच्या मुलाबाळासाठी काहीच करून ठेवणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि या संस्थेत माझे हे जे इथं बेचाळीस स्त्री आणि पुरुष जे या दोन्ही समित्या तयार होणार आहेत, तन मन धनाने आम्ही कार्य करू. आम्ही जेव्हाही जिल्ह्याचे लोक तुम्हाला
करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम अभिवादन करते. वायुगतीने धम्माचा रथ पुढे घेऊन जाणाऱ्या महाउपासिका आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या वायुवेगाने चालल्या धम्मकार्याला मी पंचांग प्रणाम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया आणि ॲडव्होकेट सुभाष जंजाळे यांना सुद्धा मी सप्रेम जयभीम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा मी क्रांतिकारी जयभीम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध नाही आहे त्यांना सुद्धा मी सप्रेम जयभीम करते. आणि आज या सभेचे मिटिंगचे तालुका अध्यक्ष सुनील वानखेडेजी, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे पूर्वचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष माननीय सन्माननीय आदरणीय प्रकाश बोरकर सर, नंतर राहुल शेंडे सर, गडीकर सर, बंजारी सर आणि शेंडे सर, आणि त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक भटकर सर आणि या ठिकाणी उप संचालन केलं, हा दादा छान संचालन करतोय तो पण, आणि आपल्या मीनाताई आणि आठवले सर या सर्वांना मी सप्रेम जयभीम करते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण उपस्थित झालात कशासाठी माहिती आहे ना आपल्याला? मीटिंगसाठी आपण म्हणजे तुम्हाला इथे नियुक्त करण्या छोट्या छोट्या आणि जे काही घरून ऐकत असतील, जे काही म्हणजे कामानिमित्त म्हणा किंवा आजारपणा, या ठिकाणी आठवले सरांनी खंत व्यक्त केली आहे की मी शंभर फोन केलेत पण एवढेच उपस्थित आहेत. सर तुम्हाला सांगते की म्हणतात ना की भीमा तुझ्या तलवारीचे, भीमा तुझ्या मताचे जर पाच का असते तर तलवारीचे तुझ्या न्यारीचे टोक असते. सर आपल्याला क्वांटिटी नको आहे, क्वालिटी हवी आहे. आणि इथे क्वांटिटी म्हणजे उपस्थिती कमी आहे परंतु क्वालिटीचे लोक इथे उपस्थित झाले आहेत. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला मैत्रीपूर्ण जयभीम करते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तेजस्वी आणि विजयी विजय जीवनयात्रा म्हणजेच एक जन्मजात स्वयंभू बुद्धिमान कर्तृत्ववान थोर विचारवंत अशा महामानवाची राष्ट्रहितकारी देशहितकारी अवघ्या मानवतेच्या भल्याची निस्वार्थ त्यागाची आणि सार्थक समर्पणाची अशी जीवनयात्रा होती. आपल्याला माहित आहे की संस्कारमय आणि अंधश्रद्धामुक्त पिढी निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना चार मे एकोणीसशे चोपन्न साली केली, पंजीबद्ध केली आणि आपलं स्थापना केली आणि अठरा मे एकोणीसशे पंचावन्नला ती पंजीबद्ध करण्यात आली. आणि त्या भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकारिणीच्यासाठी आपण इथे आलेले आहात. आणि ही कार्यकारिणी आपण महिलांची आणि पुरुषांची अशी कार्यकारिणी यावेळी एकाच ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत. तर महिला आणि पुरुष जरी आपण कार्यकारिणी एकत्रित करणार आहोत आणि हे काम करताना नुसतं महिलांनी सेपरेट असं काम करायचं नाहीये किंवा पुरुषांनी वेगळं सेपरेट असं काम करायचं नाहीये, तर आपला दोन्ही कार्यकारिणीने एकमेकांशी समन्वय साधून, एकमेकांशी आपुलकीने, एकमेकांना विश्वासात घेऊन एकमताने कोणतेही कार्य करताना आपली मीटिंग असेल किंवा अमरावतीला जायचं आहे किंवा वरून आदेश आलेले आहेत तर एकमेकांना विश्वासात घेऊन चर्चा करून हे निर्णय घ्यावेत. नुसतं महिला कार्यकारिणी म्हणजे स्वतंत्र तुम्ही विचार निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला स्वतंत्र घेऊ नका, कारण पुरुषांना भरपूर अनुभव आहे, त्याच्यामुळे पुरुषांची सुद्धा मतं तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांना सुद्धा विचारात घेऊन तुम्ही पुढील काम करा. आंबेडकरांनी एका एकदा भाषणामधून म्हटलं होतं की केवळ माझे नाव घेऊन जगण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे ती करण्याकरता तुम्ही प्राणपणाने झटावे, यातच माझा उद्धार आहे. याचा अर्थ काय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाक्य किती मार्मिक आहे, किती मनाला अंतर्भूत करणार आहे. याचाच अर्थ असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊ नका तर डोक्यात घ्या.
डोक्यावर घेऊ नका तर डोक्यात घ्या, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या भारतीय बौद्ध महासभेचं जतन आणि संवर्धन करा एवढी अपेक्षा बाळगते. वेळेअभावी या सगळ्यांना बोलायचं आहे. पुन्हा आम्हाला धामणगाव रेल्वेला सुद्धा मिटिंगला जायचं आहे आणि ते सुद्धा कार्यकारिणी निवडायची आहे, म्हणून वेळेअभावी मी इथे सर्वांना शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.